महाविकास आघाडीचं सरकार तेवीस तारखेला येणार, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री बनणार आणि जो पहिला निर्णय होणार, आम्ही आमच्या महिलांना सन्मान देऊ इच्छितो, आम्ही आमच्या भगिनींना त्यांनी जे काम करतात त्याचा आम्ही आदर करतो आणि म्हणून त्यांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, तो आम्ही त्यांना देणार. महाराष्ट्र जिंकणार, कारण महाराष्ट्राचं पुरोगामित्व, प्रगत महाराष्ट्राला त्यांनी जो काळीमा लावण्याचा प्रयत्न केलाय, महाराष्ट्राचं राजकारण आणि महाराष्ट्राचं समाजकारण जे गलिच्छ करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, ज्याची अधोगती करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे, महाराष्ट्राच्या राजकारणाला शिवछत्रपती महाराजाचा इतिहास आहे. त्या ठिकाणी विरोधकांना सुद्धा जे आहे ते प्रेमाने, मतभेद बिलकुल असतात, वैचारिक असतात, पण आताच्या काळात आपण बघत चाललेलो आहोत मतभेद हे फक्त वैचारिक राहिलेले नाही आहेत, ते व्यक्तिशः झालेले आहेत. आपल्याला सांगायला मला पाहिजे की मी पहिल्यांदा बघितलं की गद्दारांचं सरकार त्या ठिकाणी निर्माण झालं. ही महाराष्ट्राला कधीच आवडणार नाही. शिवछत्रपती महाराजांच्या काळात सुद्धा गद्दारांना त्या ठिकाणी ठेचून मारण्याची आणि कडेलोट करण्याची परंपरा होती. ती परंपरा आता आपण सगळ्यांनी निभावण्याचं काम केलं पाहिजे. आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी निर्धार करायला पाहिजे. बदल तर नक्कीच घडणार. बदल यासाठी घडणार कारण महाराष्ट्र आपल्याला जिंकवायचं आहे. महाराष्ट्र आपल्याला का जिंकवायचं आहे? जे शिवछत्रपती महाराजांचा पुतळा सांभाळू शकत नाहीत, आपल्या आराध्य देवतेची विटंबना करतात, त्यांना आपल्याला दाखवायला पाहिजे की महाराष्ट्राची जनता त्यांना कशा तऱ्हेने जागा दाखवण्याचं काम करणार आहे. खरं तर मी ताईंचं भाषण ऐकत होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज मोठ्या प्रमाणामध्ये राजकारणात आपण बघतो सरकारी यंत्रणांचा वापर केला जातो. त्याचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये कोण करतं हे मी सांगायची गरज नाही. या देशाचे पंतप्रधान आणि या देशाचे home minister E D I, C B I, income tax ज्या स्वायत्त संस्था आहेत यांचा घरगडी म्हणून वापर करतात आणि त्या ठिकाणी विरोधकांवर एक दबाव तयार करण्याचा प्रयत्न करतात. एकेकाळीच म्हणणार आहे की कोणी सत्तर हजाराचा घोटाळा केलेला आहे, आज त्यांच्या पक्षामध्ये जातात, त्यांच्या महायुतीत जातात, महाभ्रष्टयुतीत जातात आणि त्या ठिकाणी ते स्वच्छ होण्याचं काम होतं. आणि आपण हे बघतोय सगळेजण, महाराष्ट्रातली सुज्ञ जनता पण हे सगळं बघते. महाराष्ट्रातल्या जनतेला हे कदापि आवडणार नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राची जनता जी आहे ती स्वाभिमानी जनता आहे आणि अशी स्वाभिमानी जनता बदल नक्कीच घडवणार आणि महाराष्ट्र जिंकायला मदत करणार. आपल्याला घरोघरी जायचंय, घरोघरी जाऊन आपल्या सगळ्यांना सांगायचंय. कोणी एक म्हणतं लाडक्या बहिणीमध्ये तुम्ही जर या पक्षात गेलात, त्या पक्षात गेलात तर तुमचे आम्ही फोटो काढू. त्या ठिकाणी योजनेच्या बाबतीमध्ये दमदाटी देण्याचं काम करतात. चांगले निवडणूक आयोगाने त्यांना फटकारण्याचं काम जरी केलेलं असलं तरी मला सगळ्या माता भगिनींना सांगायचंय, हे पैसे काय कोणाच्या घराचे पैसे नाही आहेत किंवा कोणाने सरकारी कारखान्यातून निर्माण झालेले पैसे नाही आहेत, हे कुठल्या प्रायव्हेट कारखान्यातले, हे सरकारचे पैसे आहेत, हे तुमच्या आमच्या जे टॅक्स देतो त्या टॅक्सचे पैसे आहेत. पण मी तुम्हाला सांगते, ज्या वेळेला आपलं सरकार येणार, महाविकास आघाडीचं सरकार तेवीस तारखेला येणार, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री बनणार आणि जो पहिला निर्णय होणार, आम्ही आमच्या महिलांना सन्मान देऊ इच्छितो, आम्ही आमच्या भगिनींना त्यांनी जे काम करतात त्याचा आम्ही आदर करतो आणि म्हणून त्यांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, तो आम्ही त्यांना देणार. मला कळत नाही आजकाल काय चाललेलं आहे. एके ठिकाणी लाडका बहीण म्हणून म्हणायचं आणि दुसऱ्या ठिकाणी आज देशामध्ये महाराष्ट्र दुसऱ्या नंबरवर महिला अत्याचारामध्ये, छोट्या मुली आणि मुलांच्या अत्याचारामध्ये महाराष्ट्र एक नंबर. अशा ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बदल घडला पाहिजे. आपलं सरकार असताना शक्ती कायदा आम्ही बनवला, अडीच वर्ष झाली तो शक्ती कायदा अजून पडू नये, पण केंद्र सरकारने त्याच्यावरती कुठल्याही तऱ्हेची कारवाई केलेली नाहीये. आपल्याला जेव्हा सरकार आपलं येईल तेव्हा तो कायदा आपल्याला आणायचा आहे. मुंबईच्या बाबतीत बोलायचं झालं तर मुंबईचं आर्थिक वित्तीय केंद्र आपल्याला मुंबईमध्ये आणायचं आहे. मुंबई ही फक्त राज्याची राजधानी नाही, देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईचं वैभव घेऊन तुम्ही बाहेर चाललात, मुंबईचे उद्योग घेऊन तुम्ही बाहेर चाललात आणि कुठे चाललेत? गुजरातला. आज आम्ही बघतोय वित्तीय सेंटर गेलं, हिऱ्याचं मार्केट गेलं, क्रिकेटची मॅच गेली, बॉलिवूड नेण्याच्या गप्पा चालल्यात. आणि असं होत असताना मुंबईकर म्हणून ज्या संयुक्त आपल्याला माहिती आहे महाराष्ट्राच्या लढाईमध्ये ज्या हुतात्म्यांनी प्राण अर्पण केलं त्यांना श्रद्धांजली करायची आहे. मराठी माणसाच्या लढ्यासाठी, मुंबई लढ्याच्या लढ्यासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सातत्याने आवाज उठवण्याचं काम केलं. त्या आवाजाला जमिनीपर्यंत घेऊन जाण्याचं काम करायचं आपल्या सगळ्यांना करावं लागेल. कारण मुंबईला त्याचं जे वित्तीय महत्व आहे, मुंबईचं जे आर्थिक महत्व आहे, मुंबईचं असलेलं महाराष्ट्राशी नातं तोडण्याचा षडयंत्र एक मोठा डाव त्या ठिकाणी सुरू आहे. आणि अशा वेळेला मुंबईकर म्हणून, मराठी म्हणून आज काय परिस्थिती आहे, आज आपण बघतोय फक्त मुंबईच्या जमिनी दिल्या जात नाहीयेत, आज अदानींना काय दिलं गेलेलं नाहीयेत. मुंबईचा एअरपोर्ट दिलाय, पोर्ट दिलेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये एल I C, बँका, जमिनी, डॅम, शाळा. कुठे चाललोय आपण, कुठे घेऊन चाललोय महाराष्ट्र माझा? महाराष्ट्राच्या रस्त्यामध्ये खड्डे पडतात. पुण्यामध्ये आम्ही एक घटना बघितली, चालता चालता ट्रक खाली पडला. आज मुंबईमधल्या रस्त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आपल्या मित्राला कॉन्ट्रॅक्ट दिलं. मुंबई महानगरपालिकेमध्ये तीन वर्ष त्या ठिकाणी नगरसेवक नाहीत. आपलं सरकार आल्यानंतर शंभर दिवसामध्ये इलेक्शन करायचं आणि नगरसेवक निवडून आणायचे, हे आपण ते केलं पाहिजे. कारण आपल्या सगळ्यांना मला सांगणं आहे, ज्या तऱ्हेने ठेवी तोडण्याचं काम झालं, मुंबई महानगरपालिकेच्या जमिनी ज्या आहेत त्या लीजवर जमिनी त्यांना विकण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये षडयंत्र झालेलं आहे. जिकडे तिकडे मित्रांना मिळून मिळून दोघं जण पण खाऊ. खरं तर ताई तुम्ही सांगत होता भाषणामध्ये, आता बटेंगे तो कटे, काय बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. कोणी निर्माण केलं?
आम्ही नाही निर्माण केलं, नरेंद्र मोदींनी निर्माण केलं. स्मशान कब्रस्तान कुणी आणलं? आज तुम्हाला जाणीव होते या गोष्टीची? तुम्ही बोलताय समाजा समाजामध्ये तेढ कोणी निर्माण केलं? आज महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम कोणी केलं? विचारा देवेंद्र फडणवीसांना, विचारा त्यांच्या श्रद्धेय गुणवंतेंना, कोणी महाराष्ट्राची सामाजिक जी आहे ती घडी बिघडवण्याचं काम करत आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है नहीं, जुड़ेंगे तो आगे बढ़ेंगे, मुंबई को लेके आगे जाएंगे, सबको जोड़ने का काम करेंगे. आज आम्ही बघतोय मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक वेगळं वातावरण आहे. मुंबईमध्ये महाविकास आघाडीचं एक चांगलं त्या ठिकाणी काम चालू आहे. मला पूर्ण खात्री आहे आजपर्यंत मुंबईने जो निकाल दिलाय तो महाराष्ट्राला जिंकवण्याचं काम करतो. आणि म्हणून मुंबईमधल्या जास्तीतल्या जास्ती सीटा आपल्याला कशा निवडून येता आणतील, कारण आज सतरा तारखेच्या रात्री आपण भेटत आहोत. उद्या अठरा तारखेला सहा वाजता प्रचार संपेल, वीसला मतदान आहे. मतदानाच्या दिवशी आज या ठिकाणी निर्धार करून आपल्याला जायचंय. जो जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, Aam Aadmi Party, Samajwadi Party, C P I, C P M, Republican पार्टीचे कार्यकर्ते असतील, एकजुटीने एक दिलाने उतरा. महाराष्ट्र आपल्याकडे बघतोय, महाराष्ट्राची जनता आपल्याकडे बघतोय. हा महाराष्ट्र जिंकायचा आणि महाराष्ट्राला सुसंस्कृत महाराष्ट्र करण्याचं काम करायचं. महाराष्ट्राचं राजकारण कधीच असं नव्हतं. महाराष्ट्रामध्ये मतभेद असायचे पण असं कधीच नव्हतं. सुसंस्कृत महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासण्याचं काम यांनी केलेलं आहे. आज आम्ही बघतो, आम्हाला दुःख होतं, साहेबांच्या दोन दोन वेळा बॅग चेक केल्या जातात. का चेक केल्या जातात? मग दाखवायसाठी मिंद्यांच्या आणि बाकीच्यांच्या त्या ठिकाणी होण्याचं काम होतं. ज्या वेळेला मोदींची बॅग चेक होते त्यावेळी कारवाई होते. काय चाललंय हे महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्र हे खपवून घेणार नाही. आपला स्वाभिमान, आपली अस्मिता आणि आपलं अस्तित्व टिकून ठेवायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये वीस तारीख, आणि मी सगळ्यांना साथ मागते, साहेब आपल्याला कौतुक करायला पाहिजे कार्यकर्त्यांचं. दिवाळी बघितली नाही कार्यकर्त्यांनी, कार्यकर्ते पदयात्रा करतायत, घराघरात जातायत. दिवाळी साजरी करायची ती तेवीसलाच करायची, सगळ्यात मोठी दिवाळी. आणि त्या दिवशी आपला मुख्यमंत्री बसवायचा, ही या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवण्यासाठी हे इलेक्शन आहे, महाराष्ट्राच्या पुरोगामित्व वाचवायचं हे इलेक्शन आहे आणि प्रगत महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी, प्रत्येक महिलेचा सन्मान करण्यासाठी, सामाजिक बांधिलकी टिकवण्यासाठी हे इलेक्शन आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांनी साथ द्या ही या ठिकाणी विनंती करते आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.